नमस्कार, मी सारिका आणि छोटीशी आशा या माझ्या चॅनलवर सगळ्यांचे सर स्वागत आहे. कशा आहात? आशा करते स्वस्त असाल, मस्त असाल, आनंदी असाल आणि हसत असाल. तर चला, तुम्हाला कळलं असेल कालच्या व्हिडिओमध्ये काल चुकून डबल व्हिडिओ तोच टाकला गेला, त्यासाठी खूप खूप सॉरी. परत सगळ्यांनी व्हिडिओ बघितला त्यासाठी खूप खूप thank you. जरूर बघा, अजून एकमेकांपाशी शेअर करा, म्हणजे काय आपण अफर्मेशन द्याव्यात हे सगळ्यांना कळेल आणि सगळ्यांना प्रत्येक प्रोडक्ट्सचा चांगल्यात चांगला उपयोग होईल. तर सगळ्यात पहिल्यांदा खूप खूप धन्यवाद की मी वायटीला अजिबात सांग यूट्यूबला अजिबात सांगितलं नव्हतं की काल माझा बड्डे होता, पण काल नाही परवा दिवशी माझा बड्डे होता हे सांगितलं नव्हतं, तरीसुद्धा खूप साऱ्या जणांनी जे मला आशीर्वाद दिले आहेत किंवा विश केला आहे त्यासाठी सगळ्यांचे खूप खूप धन्यवाद. माझा वाढदिवस आहे आणि ऑफर माझ्या परिवाराला दिली गेली नाही असं काहीही होणार नाही, थोडीशी गडबडीत होते. आपण पंधरा जूनला माझा वाढदिवस पुन्हा एकदा साजरा करूया आणि त्या दिवशी आपण सगळ्यांना कशा ना कशावर ऑफर देऊया. तोपर्यंत तुम्ही कमेंटमध्ये लिहित राहा की ताई तु तुम्हाला कशावर ऑफर हवी आहे हे लिहा. ज्याचा जास्त प्रमाणात जो ॲटम असेल त्याच्यावर तुम्हाला ऑफर माझ्या वाढदिवसाची दिली जाईल. ती एक दिली जाईल जिथं तुम्ही जास्त सांगाल ती, आणि एक माझ्या मनाची, अशा दोन गोष्टींवर ऑफर त्या दिवशी नक्कीच भरभरून असेल हे लक्षात घ्या. तर thank you ज्यांनी मला वाढदिवसाच्या शुभेच्छा दिल्या त्या सगळ्यांसाठी, की मी काही न सांगता सुद्धा तुम्ही माझे वाढदिवस लक्षात ठेवले आणि व्हिडिओसुद्धा त्या दिवशी आला नव्हता माझा, पण तुमचे आशीर्वाद खूप सारे आले होते, त्यासाठी खूप खूप धन्यवाद. चला, आज मी तुमच्यासाठी घेऊन आली आहे ते म्हणजे एकतर इथं माझ्या हातामध्ये बघा व्हिडिओ पूर्ण होऊस्तोवर पाचशे वीसचा राजा आता कशात आला आहे. हे ब्रेसलेट कुणाकुणाला हवं आहे ते बघा, मी ह्याची माहिती तुम्हाला शेवट देते. तर व्यापारात भरभराट होण्यासाठी महागुप्त उपाय तुम्हाला सांगत आहे की आता पाऊस चालू झाला, शेजारच्या दुकानात येत आहेत गिराईकं पण माझ्या येत नाही आहेत, किंवा दुकान घातल्यापासूनच गिराईक नाही, व्यापार धंदा तो कुठलाही बिझनेस असो कुठलाही असो, जे असं घडत आहे की तुम्हाला त्यातनं पैसा येत नाही आहे, गिराईक येत नाही आहे, तुमचं भरभराट होत नाही आहे, एवढा पैसा येत नाही आहे की त्यातनं तुमचं कर्ज फिटेल किंवा काय फिटेल, हा येत नाही आहे. तर एकदम सोपा आणि सिंपल उपाय तुम्हाला मी सांगणार आहे. त्यासाठी गरज आहे आपल्याला मातीच्या भांड्याची. आता मातीच्या तीन वाट्या तुम्हाला मिळाल्या तरी चालतील, मा मातीचे गडवे असतात ते छोटे ते मिळाले तरी चालेल, आणि नाही काही मिळालं तर मातीचे दिवे मिळाले तरी चालेल. दिवे वापरलेले असावेत का? तर नाही, काळे झालेले दिवे आपल्याला नको आहेत. नव्या कोऱ्या तीन जर पिन पंत्या तुमच्याकडे असतील तर त्या ठेवाव्या. आता कोणताही दिवस घ्या, तुमचा शुभ दिवस घ्या, तुम्ही तुमच्या राशीला जो शुभ दिवस आहे तो घेतला तरी चालेल, नाही तर मग सरळ गुरुवार घ्यायचा. काय करायचं आहे, सकाळी दुकान उघडताना गंगाजल दोन्ही बाजूला शिंपडायचं आहे. गंगा सॉरी गंगाजल दोन्ही बाजूला शिंपडायचं आहे, जिथून आपण गेटवर घेतो किंवा काय तुमचं असेल ते. तर गंगाजल दोन्ही कोपऱ्यात शिंपडल्याशिवाय चालू करायचं नाही, दुकानाचं शटर उघडायचं नाही. ते शटर उघडायचं. त्याच्यानंतर त्या दिवशी वर्करच्या आधी तुम्ही एक अर्धा तास दुकानामध्ये जा, घरातनं या गोष्टीची तयारी करून न्या. शक्यतो त्या दिवशी दुकान, काउंटर ह्याची झाड लोट, स्वच्छता तुमची तुम्ही करा. आणि त्यानंतर कुणीही दुकानात घरा दुकान या यायच्या आधी, वर्कर लोक असो काही असो, ती दुकानात यायच्या आधी आपल्याला हे काम करायचं आहे. रात्री करू का? नाही. सकाळी लवकर आंघोळ करायची आणि सकाळीच हे काम करायचं आहे, कारण सूर्यनाडीमध्ये हे काम करायचं आहे आपल्याला. चंद्राच्या प्रकाशात किंवा रात्रीचं हे काम आपल्याला करायचं नाही. काय घेणार आहे? तीन मातीची भांडी किंवा तीन मातीच्या पंत्या घ्यायच्या. त्यामध्ये वार कोणताही असो, गुरुवार असेल तर जास्त उत्तम. मातीचेच भांडं पाहिजे, दुसरं कोणतंही भांडं चालणार नाही. वापरलेलं असेल तरी चालेल, पण ते काळं झालेलं नसावं, म्हणजे पंती काळी झालेली नसावी. भांडी फुलपात्री वगैरे आता मातीची सगळीकडेच मिळतात, त्यातलं काही घेतलं तरी चालेल. एका पंतीमध्ये भरून गच्च पिवळी मोहरी ठेवायची. एका पंतीमध्ये भरून गच्च पिवळी मोहरी ठेवायची आणि त्याच्यावर गोल्डनचं एक पाच रुपयाचं नाणं ठेवायचं. एवढंच करायचंय. दुसरी पंती घ्यायची, त्याच्यामध्ये काळे तीळ भरायचे, पांढरे तीळ नाहीच भरायचे, काळेच तीळ भरायचे आणि त्याच्यावर एक पाच रुपयाचं गोल्डनचं नाणं, म्हणजे रंग ज्याचा गोल्ड असतो ते नाणं त्याच्यावर ठेवायचं. आणि तिसऱ्या वाटीमध्ये मोठं मीठ ठेवायचं आणि त्याच्यावर एक रुपयाचं स्टीलचं नाणं जे आपलं असतं ते ठेवायचं. एक रुपयाचं नाणं ठेवायचं, या दोघांवर पाच रुपयाचं नाणं ठेवायचं. हे सगळं गुप्त ठिकाणी ठेवा की जे तुमच्या वर्करला दिसणार नाही, वर्कर तिथं हात लावायला जाणार नाही आणि या सामानाची सांडलवण होणार नाही. तुम्हाला जर वाटत असेल ह्याची खूप सांडलवण होईल तर तुम्ही मौलीच्या धाग्यानं त्याला लाल दोऱ्यानं पॅकसुद्धा करू शकता किंवा आपली सिल्वर कॉईल असती त्यानं सुद्धा तुम्ही त्याला पॅक करून ठेवू शकता. क पॅक नाही केलं तरी चालेल, सांडलवण होत असेल तर पॅक केलं तरीही चालेल. ठिकाण अशा ठिकाणी ठेवायचे, त्याला दिशा नाही आहे, त्याला काही नाही आहे, या ठिकाणी ठेवा, फक्त दुसरं कोणी बघणार नाही. त्याचबरोबर दररोज सकाळी आणि त्या दिवशी सुद्धा त्याला धूपबत्ती, उदबत्ती, निरांजन जे काही तुम्ही तिथं देवात करत असाल ते दाखवायचं. दोन्हीवरही एक एक शक्यतो पिवळं फूल ठेवायचं आणि त्यानंतर नमस्कार करायचा आणि अफर्मेशन द्यायच्या. नमस्कार करायचा आणि अफर्मेशन द्यायच्या. देवाचा उपाय असून सुद्धा तुम्हाला मी देवाला मागा का सांगत नाहीये, कारण ती मागणारी भाषा ही वेगळी भाषा होती, ते मागितल्यावर कधी मिळेल हे सांगता येत नाही. त्यापेक्षा आहे यासाठी धन्यवाद हे करायचा.
पहिल्यांदा सगळ्यात त्यांना आधी पहिली अफर्मेशन तुमची ही पाहिजे की मी सक्षम आहे, माझं एवढं मोठं दुकान आहे, तुम्ही मला दिलं आहे, त्यासाठी खूप खूप धन्यवाद. माझे हात पाय धडधाकट आहेत किंवा माझ्याकडं खूप सारे वर्कर आहेत, त्यासाठी धन्यवाद. तीन अफर्मेशन कायम अशा द्यायच्या की त्या सत्य आपल्या जीवनामध्ये चालू आहेत आणि त्यानंतर लॉ ऑफ अट्रॅक्शनच्या अफर्मेशन द्यायच्या. तर त्या तिघे तिन्ही याच्याकडं बघत किंवा तिन्हीवर हात ठेवून मग तुम्ही अफर्मेशन देऊ शकता की तुमच्या व्यापारात धंद्यात खूप भरभराट होत आहे, त्यासाठी thank you universe. माझं दुकान सदैव गिरायकांनी भरलेलं असतं आणि माझा रोजचा इन्कम तुम्हाला जो पाहिजे, जो होतोय तुमचा त्यापेक्षा थोडासा जास्त तो इन्कम होत आहे, यासाठी खूप खूप धन्यवाद. अजून तुम्हाला व्यवसायाच्या बाबतीत काय लिहायचं असेल तर तुम्ही ते अजूनही म्हणायचं असेल तुम्हाला अजूनही त्या पॉझिटिव्ह अफर्मेशनमध्ये म्हणू शकता. दिसायला अतिशय छोटा पण छोटा पॅकेज बडा धमाका. इतकं सुंदर आहे की तुम्हाला महिन्या दोन महिन्याच्या आतच तुम्ही कोणत्या मार्गाने निघाला आहात हे तुमच्या लक्षात येईल. इथं गरज आहे कष्टाची, श्रद्धेची, सबुरीची, तिन्हीची गरज आहे. नुसतं तेवढं करून चालणार नाही. ॲक्शन म्हणजे कष्ट घेतलेच पाहिजेत, विश्वास ठेवलाच पाहिजे, तर या सगळ्या गोष्टी तुमच्या सफल होतील. आता त्याचबरोबर आता हे झाले तुमचा व्यापारात भरभराट होण्यासाठी. आता त्याच्यात सुद्धा अजून खूप अडचणी येत आहेत. एखादा व्यापारच चालू करायचा आहे आणि त्यात खूप अडचणी येत आहेत, कोणत्याही कामात तुमच्या खूप साऱ्या अडचणी येत आहेत, तर मंगळवारी करायचा, तीन मंगळवार करायचा गणपती बाप्पाचा उपाय तुम्हाला मी सांगत आहे. तोही उपाय तुम्हाला छोटा पॅकेज बडा धमाकाच आहे, सुपर आहे, तो खूप छान प्रकारे काम करतो. तर काय करायचं आहे आपल्याला, मंगळवारी एक लाल कपडा घ्यायचा आहे. पीस अख्खा घेतला तरी चालेल किंवा चौकोनी तुकडा घेतला तरी चालेल, शक्यतो पीस घ्यावा म्हणजे कुणाला तरी तो उपयोगी पडतो. तर एक पीस घ्यावा, त्याच्यामध्ये एक लाल फळ, आता लाल डाळिंब येतं, आतनं जे लाल असतं ते डाळिंब येतं, त्यामुळे सफरचंद वर्ण असेल लाल तर सफरचंद येतं. असं कोणतंही एक लाल फळ, एक जास्वंदीचं लाल फूल, र-, लाल रंगाची कोणतीही मिठाई, नाही तुमच्या लक्षात आलं तर मोतीचूरचा बुंदीचा लाडू तुम्ही घेऊ शकता. हे सगळं गणपतीला ऑफर करा. गणपती देवळामध्ये जा, गणपतीच्या समोर ठेवा, हात जोडा आणि ज्या कामात तुमच्या अडचणी येत आहेत त्या कामातल्या सर आधी धन्यवादाची भावना द्या की मी माझ्याकडं काय आहे, तुमच्याकडं आत्ता काय आहे, मी सुखी समाधानी आहे, त्यासाठी thank you universe. पण आता हे कंप्लीट माझं करायचं आहे, त्यासाठी अफर्मेशन पुढं द्यायच्या की ज्या कामात अडचणी होता येत आहेत त्या कामातल्या सर्व अडचणी निघून गेल्या आहेत आणि माझं काम सक्सेस झालेलं आहे. मग ती नोकरी असू दे, धंदा असू दे, त्याचं व्हिज्युअलायझेशन करा की लग्न झालंय तुमचं, लग्न मंडपात तुम्ही उभे आहे, तुम्ही नवरी आहात, तुम्ही नवरा आहात, किंवा अजून तुमची काय स्वप्न असतील कुठल्या जॉबबद्दल, शिक्षणाबद्दल, करिअरबद्दल, ती सगळी तिथं दोन मिनटं बघा, गणपती बाप्पाला देवळात ते सगळं ठेवा आणि घरी निघून या.
असे तीन मंगळवार ओळीनं करायचे आहेत. म्हणजे तुमच्या मनातली सर्व अडचणी, कामातल्या सर्व अडचणी दूर होतील, व्यापारातल्या सर्व अडचणी दूर होतील. कसे वाटले हे दोन उपाय हे मला जरूर सांगा. छान छान कमेंट करा. परत भेटूया नवीन माहितीबरोबर, नवीन व्हिडिओबरोबर. तोपर्यंत हे मनी मॅग्नेट ब्रेसलेट आहे की आपल्याला पैसा आकर्षित करून घ्यायचं ब्रेसलेट आहे, पण त्याच ब्रेसलेटामध्ये इथं आलाय आपला कॉईन पाचशे वीसचा राजा. कॉईन स्वरूपात नसून हा चौरस स्वरूपात आहे, पण आपल्याला घालायला किंवा अफर्मेशन द्यायला सोपा आहे. आपल्याला घरात जर तुमच्या खूप जणांचं असं म्हणणं झालं की घरात वेळ नाही आहे, घरात लक्षात राहत नाही, म्हणून तुम्ही डायरेक्ट असं जर ब्रेसलेट हातात घातलं आणि जेव्हा तुम्हाला शांत टायमिंग मिळेल त्यावेळी त्याच्यावर हात ठेवून जर त्याला अफर्मेशन दिल्या किंवा मी केलेली रेकी ही पाचशे वीसची सुद्धा तुमच्या भोवती सतत फिरत राहील. पाचशे वीसचा राजा घेतला म्हणजे घरात राहिला, बाहेर राहिला, असं बऱ्याच जणांचं आहे. तर हे हातात असेल तर सतत राहील. तर हे नवीन आहे, तर तुम्हाला जर हे घ्यायचं असेल तर वरती दिलेल्या नंबरवरती संपर्क करा. किंमत तिथं सांगितली जाईल. दोन दिवस ऑर्डर स्टॉप झालेल्या होत्या, मी नव्हते म्हणून, तर अजूनही आजच्या दिवस मला काम आहे. आजही मी ऑनलाईनवर येऊ शकणार नाही आहे, पण मला माहीत आहे सगळ्यांचा विश्वास आहे माझ्यावर. जेवढे कुरिअर झाले तेवढे डिस्पॅच होत आहेत, पोचत आहेत तुमच्यापर्यंत. मागं ज्या ऑफर चालू आहेत त्या अजून ऑफर चालू आहेत, कारण माझा तीन दिवसाचा ब्रेक झाला त्यामुळे तुम्हाला तीन दिवस पुढं ऑफर चालू आहेत. तर बॉटल असू दे, अजून काही असू दे, सगळ्यावर ऑफर चालू आहेत. ब्युटी प्रोडक्ट्सवर ऑफर चालू आहेत, तर जरूर जरूर त्याचा फायदा घ्या. आणि आपण पंधरा तारखेला आप माझा बड्डे करूया. त्या दिवशी आपल्याला तुम्हाला काय ऑफरमध्ये हवं आहे ते सगळ्यांनी जास्त, ज्याचं जास्त प्रमाण असेल, एक एकच वस्तू सगळ्यांनी लिहायची, तीन चार लिहायच्या नाहीत, कारण एकच वस्तू मी ऑफरमध्ये ठेवणार आहे. मग सगळ्यात जास्त कमेंट ज्या येतील ही वस्तू ठेव, तर ती वस्तू आपण धमाकेदार ऑफरमध्ये ठेवून टाकूया. तर चला आजचा व्हिडिओ इथंच बास करते. परत भेटूया नवीन व्हिडिओ बरोबर, नवीन माहिती बरोबर. तोपर्यंत टाटा बाय बाय.